आई इथे जरा दोन मिनिटं.
काय रे?
有人。
आरामच करताय बेटा.
का दाखवते मुलाला की किती काम करते, सून काम नाही करत. हा
ए बाबा, मी नाही बोलत सून काम नाही, तू पण काम करते.
हा नाही का दाखवते प्रतिभा तुझी बायको काम नाही करत आहे आणि मी व कशी खाली बसून बसून एकदम मस्तपैकी लादी घासते.
ए
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? साफसफाई चालू आहे घरची. ना दसरा ना दिवाळी ना होळी ना गुढीपाडवा, म्हणजे कोणता फेस्टिवल नाही आहे तरीसुद्धा इथे फुल एकदम चकाचक साफसफाई चालू आहे. आई काय एवढं चकाचक काय साफसफाई चालू आहे?
फेस्टिवल नाही मग उद्या महाशिवरात्री आहे बाबा, हा मोठा सण आहे.
ओ my गॉड. नाही पण तरी पण तुम्ही एवढी अशी चकाचक ठेवत नाही ना, म्हणजे एवढी साफसफाई करायची नौबत येत नाही. रोज तुम्ही लादी पुसता. काय काय
मी तुला वर्षात नाही एकदा नको पुस्तक घासायला बाबा.
काय का प्रतिभा?
बरोबर आहे, बरोबर.
हा
पडशील वेदांत.
ए बेटा,
ऍक्च्युली सीन असा आहे की काल आम्ही एक व्हिडिओ शूट करत होतो घरामध्ये आणि व्हिडिओ शूट करता करता खूप सारे टेक झाले. तुम्हाला तो व्हिडिओ ह्याच्यामध्ये पण मी दाखवतो, थोडासा Comedy व्हिडिओ होता आणि सगळं घरामध्ये दूध दही वगैरे सगळं असं म्हणजे पसरलं होतं. कालचीच गोष्ट आहे. काल त्या लोकांनी साफसफाई तेव्हा पुसून घेतलं, पण आईला असं वाटलं की बरोबर साफसफाई झाली नाही, म्हणून आई एकदम कायदेशीर अजून साफसफाई एकदम टाकाटाक आहे. बघा बघू शकता तुम्ही, आई फुल खाली बसून एकदम साफसफाई चालू आहे आईची. काय काय
अरे बाबा, पायावर नाही बसायला येत, मग मी अशीच जमीन घास.
इथे असं झालंय की आईने हे मॉप घेतलं पाहिजे आणि प्रतिभाने खाली बसून लादी पुसली पाहिजे, पण इथे सगळं उलट झालं. इथे असं झालंय की तड तणक्यांचं झालंय कोळसं आणि म्हातारांना आले बाळसं. ही गोष्ट मला आज रिअलाईज झाली, कारण की हे बघा, नाही तूच तर बोलते तणक्यांचं झालं कोळसं आणि म्हातारांना आलं बाळसं, म्हणजे जे म्हातारे आहेत ज्यांचं एज झालंय तर ते एकदम जोशमध्ये लादी पुसतायत आणि जे जवान आहेत त्यांच्या हातामध्ये हे अशा मॉप पाहिजे.
काय नाही रिअलच कशाला.
काय ग कसं वाटतंय? गालातल्या गाला हसतेस तू.
मॉपच पाहिजे, बरोबर आहे, मॉपच पाहिजे आताच्या मुलींना.
हा पण जे आई पुसते ना त्याच्याने जे साफसफाई होते ते ह्या मॉपने होणार नाही, लक्षात ठेव, समजलं?
मग हातचा पोचा आणि असा पोचा किती फरक पडतोय बघ. मळ दिसतोय का तुला?
आता तू आहे ना चमकवते आणि प्रतिभा वरच्यावर नुसता आपला बस है ना.
हो,
O P Q R S T.
मग आई तुम्ही हे करा, मी ते करते, बघूया. चल या.
नाही जमणार तुला, जमणार पण नाही, नाही जमणार.
काय जमणार नाही? हा नाही, जाऊ दे सोडा.
काय काय जमेल? आता पप्पांचं मत घे बाबा. मी काय बोलते, आई तिथे लादीवर खाली बसून पोछा मारते आणि प्रतिभा मॉप घेऊन, तर काय बोलायचं तुम्हाला?
हम्म.
सही जवाब.
तर तुला समजला ना, संपला विषय. काय त्यात बोलायचं आता?
नाही पण तुम्हाला काय अजून काय बोलायचंय?
हे सगळे माझ्या विरुद्ध. बरोबर बाबा, बरोबर.
विरुद्ध नाही, तो बोलला ना, आता संपला विषय.
बाई
आता मी काय बोलू?
नाही पण ती प्रतिभा बोलली आईला की आई द्या मी साफसफाई करते, तर त्याच्यावर तुम्हाला काय बोलायचंय?
हा काय? हा मग नाही, बरोबर आहे, जाऊ दे ना. काय
बघ जमीन कशी चकाचक निघाली ना, बघ अजून होईल.
काय नाही बोलायचं, काय बरोबर आहे. एवढाच आहे की ती तिच्या हातातून खेचला पाहिजे होता आणि ती बोलली पाहिजे होती की तुम्ही हे माप घ्या, मी पुसते खाली बसून.
ओ my cat प्रतिभा, ह्याच्यावर तुला काय बोलायचंय?
एवढा बोलला पाहिजे,
ह्याच्यावर तुला काय बोलायचंय?
एवढा बोलला पाहिजे होता.
पण आई ऐकणारी नाही बाई.
घ्या.
बोलली म्हणजे जबरदस्ती खेचून घेतला पाहिजे होता, ते बरोबर केलं.
जबरदस्ती काय मग आता काय हाताला देऊ काय मग? असं नसतं बाबा.
नाही बाप्पा असं नाही, ती बोलली की बाबा आई मी करते, पण पप्पांचं म्हणणं असं आहे की नाही आई द्या तुम्ही हे मॉप घ्या, मी
रडू नको.
हा बरोबर आहे.
लादी पुसते, असं पप्पांचं म्हणणं आहे. तर प्रतिभा तुझं म्हणणं काय?
आता काय बोलू नाही शकत.
का?
आता बाबांनी एवढा,
भरपूर दिवस ते अशी जमीन घासली नव्हती, घासली होती प्रतिभा.
तुम्ही दरवेळेस नाहीच बोलणार, जाऊ दे सोडा, नका बोलू.
अगं
नाही नाही, दरवेळेस नाही नाही नाही,
आपण कधी जमीन घासलेली का?
ए बाबा नाही नाही, आपण मॉप मारतेस तू, पण मला वाटतं खूप महिन्यानंतर
घासले नाही काय, घासत नाही मग घासत नाही काय
हा घासायचं बोलते, जागा तर रोजच पुसली पाहिजे.
घासून पुसून बोलतोय, घासून पुसून. असं नाही तुझ्या तुला बोलत आहे की तू साफसफाई नाही करत आहे, म्हणजे खूप महिन्यानंतर अशी आईने खाली बसून किंवा तू पण अशी म्हणजे मॉप मारून हे केलं.
मग तुला नाही बोलत,
बेटा पडशील खाली, पडशील.
जागा तर रोजच पुसतो आपण काय.
हा दिवाळी येणार.
हा
हा दिवाळी आहे.
दिवाळी.
बेटा उद्या महाशिवरात्री आहे, तू येणार आहे?
ना दिवाळीचे कलर.
हा
मला दिवाळीचे.
दिवाळी नाही उद्या बेटा, अरे महाशिवरात्री आहे.
ना दिवाळीचे. कुठे?
आता उद्या जाणार ना आपण शंकर भगवानच्या मंदिरामध्ये?
बम बम बोले.
ए
अरे बोला बम बम बोले, हर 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 हर.
पडेल पडेल.
बेटा तू बोलत नाही, कट्टी घे, कट्टी कट्टी.
बाबा टाको.
हर हर.
आता जाई.
पंखा चालू करा शिल्पा.
आता जाई.
आता नाही, उद्या जायचं आपल्याला.
ना दिवाळीचे कलर.
मित्रांनो महाशिवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि दिवाळीचा.
हा दिवाळीच्या शुभेच्छा एवढ्या लवकर.
दिवाळी. हा हा.
पंखा बंद करा पा.
होळीच्या दे, होळीच्या तरी दे, दिवाळी कुठे दे?
हॅपी दिवाळी.
अरे होली येणार बेटा आता, होळी.
होळी है होळी.
अरे वा वा वा, होळीच्या शुभेच्छा द्या आताच.
अरे त्याला तर चक्कर होते.
ओ my cats, Vedanta बोलतो पहिला सकाळ होऊ दे.
ए तू कसा पिचकारी उडवणार बाबू, कसा दाखव जरा.
ए बेटा तुला पिचकारी घ्यायची होळीची, कशी घेणार सांग?
हा.
साफ आहे, मेट्रोला नाही चालत.
आणि तुझी पिचकारी कुठे आहे तुझी होळीची गेल्या वर्षीची
तिथनं घे साफ.
बाबा द्या.
गेली काय माहिती कुठे ठेवली आहे लोकांनी.
कुठे आहे बेटा?
बाबा घेऊन द्या.
कपडे द्या.
तर मित्रांनो, उद्या महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज रात्रीचा हा व्हिडिओ आहे, तर खूप छान अशी साफसफाई चालू आहे. आणि
बाबा ड्रम भरलं वाटतं
बोलल्याप्रमाणे मी बोललो होतो की ते
ना, बंद करा.
जे म्हणजे बोलतात ना, घरामध्ये जुनी माणसं असतात त्यांना त्यांची कामं आवडतात स्वतःची, दुसऱ्यांनी केलेली कामं त्यांना पटत नाही. पटत नाही इन the sense त्यांना असं वाटतं की आपण वरच्यावर काम करतो आणि ते स्वतः जे आहेत जुनी माणसं ते एकदम कायदेशीर कामं करतात.
राईट राईट राईट.
पण खरंच जुनी माणसं जी आहेत ते कायदेशीरच कामं करतायत. आणि आई तिथून राईट राईट बोलते. आता मी इथून लेफ्ट मारतोय आणि आईला विचारतोय की काय राईट आहे. कुठे गेली आई? आई कुठे गेली? आई कुठे गेली का? अरे यार कुठे कुठे हीच जाते
आतमध्ये बेडरूम मध्ये जा, राईट राईट करायला जावा.
आता काम करतात सर्व, आता कशाला
ग. इथे पाय सरकणार आहे चांगलाच कडक मध्ये, कायदेशीर एकदम. काय ग आई कुठे गेलीस? अगं कुठे लेकी
अरे इथं ये की हो.
तू तरी काय मेहनत करते हो. राहू दे जरा, राहू दे जरा, जीवाला आराम कर, जीवाला आराम कर.
अरे हात फिरल तुझं लक्ष्मी फिरते लेका.
बरोबर आहे, पण जरा जीवाला आराम कर, जीवाला आराम कर जरा लेकी.
लेका आरामच करताय लेका, तुझ्या राज्यात आरामच करताय लेका.
का दाखवते मुलाला की किती काम करते, सून काम नाही करत. हा
ए बाबा, मी नाही बोलत सून काम नाही, ती पण काम करते.
हा नाही का दाखवते प्रतिभा तुझी बायको काम नाही करत आहे आणि मी मग कशी खाली बसून बसून एकदम मस्तपैकी लादी घासते.
ए? ए मी अशी बोलली नाही शाणे, ती पण कामच करते.
बाबा
प्रतिभा त्या ह्याच्याने साफ साफसफाई होते का बरोबर का नुसती माप घेऊन अशी फिरवते?
हम्म बोला. होते आता घासून काढले एवढे सासूबाईने, तर पोछा नको मारायला वरून वरून.
बाबू पडशील.
वा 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 बेटा, आयत्यावर कोयता मारते, सगळी मेहनत ती करणार.
हो सगळी मेहनत करा म्हणजे काय मी करत नाही का काय असं सांगता?
नाही तू करते, मी कुठे काय बोललो?
मग
काय काय
अगं तुला कोण बोलतो तू करत नाही बाई.
तू स्वतःच्या अंगावर का घसीटते, का स्वतःच्या अंगावरती वळून घेते सगळ्या गोष्टी?
मी नाही घासत, समजलं ना? ते कसं असं झालंय ते आईच्या समोर मी कामं केले ना मग ते दिसणार, ते मी माझ्या स्वतःच्या मनाने करते ते नाही दिसत. असं झालं.
हा हे पण आहे, पॉइंट आहे. म्हणजे प्रतिभाचं म्हणणं असं आहे,
आता तुम्ही कामाला जाता तेव्हा मी काय करते काय नाही ते तुम्हाला, तुम्ही तुमच्या समोर केलं ना, हा भाऊ प्रतिभाने हे केलं असं असं होतं.
you are absolutely right.
मग आता काय करायला पाहिजे, मला आई असेल ना तेव्हाच काम करायला पाहिजे.
तू
हा बेटा
त्या पिक्चर आणा.
अगं प्रतिभा, प्रतिभा मला काम केलेलं दिसतं.
ओके,
तुम्हाला सांगितलं नाही वरच्या कप बशी सर्व थैला बिला लावून ठेवलं, मी बघितलं. पण मी कशाला बोलू बाबा प्रतिभाने साफ केलं म्हणून. मला
तू ते नाही बोलणार, बोलायचं जरा.
अरे ती बोलते ना आई सामने केलं पाहिजे. मी बघितलं तिने ते साफ केलेलं.
मग तू बघितलं प्रतिभाने ते साफ केलं तर तू एक असं बोलली असतीस प्रतिभाला, प्रतिभा वा छान काम केलंस ग तू, तर प्रतिभाच्या पण जरा मनाला शांती वाटली असती. पण तू का नाही बोलली?
मी बोलली वा तिने साफ केला, मस्त छान वाटलं मला.
मी बोलले मला भेटेल टाइम तसं मी एक एक दिवस होळीच्या अगोदर सगळं क्लीन करून दाखवेल दाखवेल म्हणजे करायलाच लागतं, सणसूद येते तर सगळं साफसफाई करायला लागते.
हा
प्रतिभाचं म्हणणं काय आहे, प्रतिभाचं म्हणणं काय माहिती आहे की मी कामं करते आईच्या न कळत तर आईला दिसत नाही,
ए दिसतात मला शाण्या.
पण तू तिला वावा कुठे करते आई तुझी?
ए शाण्या, शाणी बोलतोस काय?
<laughs>
एक हात मार ना जरा, हे बघ.
का रे बाय?
आता पप्पांचा पप्पांचा जज काय झाला पप्पा? कुठे तुम्हाला घाण दिसली का? इथून इथून आईचा हात पडलाय, आईचा हात पडलाय इकडे, बोला मग.
घाण नाही रे बाबा, अरे घाण नाही बोलत मी, बोललो एक सुका मार जरा, म्हणजे पंखा लावून
पण आता आपला इथे नाचकाम चालू आहे, मग ते कसं काय हे करणार, कसं काय तुम्ही हे करताय?
हा मग म्हणून बोलतो जरा सुकून जाईल ना.
काय काय परत पप्पा इथून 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 तिथून हे करतायत, फिरतायत आणि बोलतायत इथून कपडा मार, तिथून कपडा मार. हा
थांब थांब थांब, गडबड करू नका.
गडबडीचा सवाल येत नाही. प्रतिभाने तिथून मारलाय मॉप, आता पप्पा तिथून फिरलेत तर तिकडे डाग लागलाय, तर प्रतिभावरती नाव जातोय ना की प्रतिभाने काम नाही केलंय म्हणून.
अरे ते तसं नाही बोलत, साफ पूस वल्लाय म्हणून तर ते मॉपनी नाही जाणलं एकदम सुकावत, त्याला पंखा चालू करायला लागतो.
प्रतिभा काय ऐकतोय मग, कसं बोलतायत सांग. ओके ओके, मला वाटलं की प्रतिभावरती तुम्ही सगळे खार खाताय का काय?
ऍक्च्युली काय वरती
प्रतिभावरती तुम्ही सगळे खार खाताय का काय?
ऍक्च्युली काय वरती पंखेच बंद आहे, त्याच्यामुळे ती लादी सुकली नाही अजून
हा
ए हा मोबाईल लावून
लादी.
प्रतिभा बोलते वरती पंखे बंद आहेत त्याच्यामुळे लादी सुकत नाही आणि त्याच्यामुळे आपण नाचतोय तर सगळं घाण लागते
आपण धंदा केला काय
हा हे बघ आता सुका होईल हे बघ.
ना. हे बघा, हे बघा, हिचा पोचा बघा कसा मारते बाप्पा, बघा. प्रतिभा हे तू केलं पाहिजे.
अरे गपरे तू केलं.
बोलते करते म्हणून तुम्ही जरा मॉप पकडा आई.
हा
अगं झालं ना आता काय.
झाला, लादी चकाचक केली, आता काय बोलतेस, जाऊ दे.
हे बघ आता पंखा चालू केला का सुकून जाईल.
वेदांची दिवाळी आहे.
पहिले बाबा असेच पोते मारायला लागायचे. तू आता सोफ्यावर बसा.
तर मित्रांनो चला भेटू महाशिवरात्रीला, भेटू आपण उद्या. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.